आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एक्केचाळीस पंचावन्न अडुसष्ट.
नाही नाही राहून द्यायचं काय बाहेर काही झालं तर काढायचं नाही.
पाणी निघून गेलंय आमचं खालून, राहुरीला गेलंय, राहुरीला. तिकडे पाणी नेऊन तो कारखाना बंद केलाय, तिथून ऊस आता चाललाय पुढं. काय लोकांना हे लोक
त्याच्यामुळे तुला म्हटलं पुढे ये थोडं शिवाजी.
खरबूजचं काय सरबत बिरबत ग्रामपंचायत काय असेल आपल्या ताब्यात.
पुढे पुढे या.
संदीप आहे ना थोडं तुला.
राजा आले. डायरेक्ट करू शकतो. काय रातचे काही आदेश काढायचे एसीत बसून आणि हे लोक आजबाईचे राव काय उन्हा बिनात काय काय झोपले वाटतं आमदार बी.
हे बघा, हे बघा, हे बघा, आता हे जरा थांबा. हे बघा, एक मिनिट थांबा ना, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. हे बघा साहेब, तुम्ही आता किती तारखेला चालू केलंय रोटेशन? बरोबर आहे. हा, राहुरीला तेवीस ला चालू केलं. किती तारखेपर्यंत राहुरी चालणार आहे?
वीस दिवस राहुरी चालेल.
बरोबर आहे. वीस दिवस तुम्ही त्या सोळा किलोमीटरला वीस दिवस देतात ते, बरोबर आहे. संगमनेर तालुक्यामध्ये किती लांबी आहे कॅनलची?
संगमनेर अठरा पासून सहाशे.
त्याच्याने सोडा ना पाणी, काय अडचण आहे? हा, साडेचारशे. लायनिंग झाल्यानंतर मग लायनिंगच्या वरनं पाणी जाणार आहे का?
कॉन्क्रीट सुद्धा साहेब जेव्हा आम्हाला पाईप होतील चारायचे तसं तोपर्यंत जेव्हा पाईप टाकायचे नंतर कॉन्क्रीट
हे पण आम्ही त्या दिवशी सांगितलं.
गांधारपाडा तरी होणार नाही.
तसा विषय केला तर कॉन्क्रीट होऊन
नाही नाही सगळं सगळं दांदरपळचं काही सगळं
पूर्ण आम्हाला
मी काय म्हणतो, कॉन्क्रीट होऊनच द्यायचं नाही.
टाकून पाणी जी आमच्या
आपला काय फायदा?
घाबरायचं काय काम आहे त्याला?
आम्हाला पाणी कसं मिळणार? कॉन्क्रीट टाकले आम्हाला हे पाच राहते नाही ते नाही.
हजार फूट
नाही नाही कॉन्क्रीट होऊनच नाही द्यायचं.
एक टिपका सुद्धा नाही.
कॉन्क्रीट करण्याचं काही काय
कामच नाही आपलं, कुठं पाजरत नाही, काहीच नाही.
पहिल्या रोटेशनला पाणी गळालं, नंतर पुढे टिपका गळायला तयार नाही.
आपले वावर काय बोलवते नाही, कॉन्क्रीट होऊन नाही द्यायचं.
हे अकोल्यावाल्याने आंदोलन केलं होतं, त्यांचं केलं त्यांचं ठीक आहे. आमच्याकडे काही आमचे अर्ज पण आलेले नाही तुमच्या डिपार्टमेंटला.
काहीच नाही आपल्याकडे, बोलणं नाही होत. आपण पैसे
किती शोकांतिका आहे का पाण्यासाठी तुम्ही आम्हाला तीन तास झाले समजा.
उन्हात उघड अहो, साहेब,
आमचं रोजचं हेच काम आहे. नाही नाही शेतकरी आपण बी उन्हातच येतो.
नाही दादा, तुम्हाला करावं लागेल तुमचं काम. आम्हाला
वाहून चाललंय, आम्ही पाहू राहिलोय फक्त, त्याच्यात दुसरं काहीच करू शकत नाही. जमिनी गेल्या आमच्या सातशे ना आठशे रुपये गुंठ्यानं, लोक भूमिहीन झाले. मग राहुरीवाल्याने किती आम्हाला जमिनी काढून दिल्या?
तुला सातशे रुपये गुंठे मिळाले, मला चारशे रुपये गुंठ्यान मिळाले.
नाही नाही, आपल्याला आहे ना राहुरी आणि संगमनेर
एका गुंठे गेले, चारशे रुपये गुंठ्यान मिळाले. तुला तर लय लय पैसे मिळाले.
तोच आम्हाला लावा. तुमचे जर तिथं तेवढं किलोमीटरला जर हे असेल तर आमचा त्याच्या डबल आहे, त्याच्या डबल
टिबल आहे, टिबल.
माझे दोन एकर गेले, चारशे रुपये गुंठ्यान मिळाले. मी पाटाच्याच काढायला लांब नाही.
त्या हिशोबाने अजून पाईप टाकायला पाहिजे.
शासन सांगतंय, आम्ही आम्ही नाही. यांनी त्या पाटबंधारे विभागाने खाली
एकच ठेवला.
आता सावर चोळलं नाही पाईप, तिकडे विहीर घेतली, तिकडून पाणी वर चाललंय. मग त्यांनी कुठं करायचं? मिर्झापूरने कुठं मग मिर्झापूरचं पाईपच नाही इथं.
काय करायचं? आता त्या लोकांच्या खाली विहिरी इकडून पाणी येतं ना, मग त्याला नको पाणी.
काय काय बाबा तिकडून मागून जाऊन कोण दांडा चाललाय?
साहेब दोन पाईप राहू द्या, हे सगळे आहे तसे राहू द्या आणि पुढचं शेड्यूल संपवा.
आम्हाला पण आमचाच बहीण नाही जाणार तुम्हाला आम्ही नाही म्हणत नाही.
जाऊ दे ना.
मग तुम्ही आम्हाला किती दिवस देणार आहे? आता तिथे तुम्ही वीस दिवस दिलं, आता आमचं तिप्पट आहे लांबी, बरोबर आहे? मग तुम्ही आम्हाला साठ दिवस देणार आहेत का?
साठ दिवस नाही होणार, पण वीस दिवस नक्की देऊ.
नाही, मग वीस दिवसात कसं काय होणार? नाही नाही वीस दिवसात कसं होणार ते सांगा ना. वीस- आता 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 पुढचा विषय
छोटा आहे, राहुरीत कॅनल छोटा आहे, संगमनेरमध्ये मोठा आहे.
असू द्या ना, किती मोठा असू द्या, किती मोठा असू द्या, पण आम्ही आमचं हे बघा, राहुरीचं लाभक्षेत्र किती आहे?
लाभक्षेत्र मोठं नाही का?
आठ हजार हेक्टर राहुरीचं लाभक्षेत्र आहे, बरोबर आहे? आपलं तिप्पट आहे लाभक्षेत्र. नाही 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 सोळा हजार आहे, तुम्ही तपासून घ्या.
नाही नाही सोळा हजार आहे, तुम्ही तपासून घ्या.
अहो, दहा हजार आहे.
बरं ठीक आहे, मग आता आता तुम्ही किती दिवस आम्हाला पाणी देणार आहे?
तुम्हाला वीस दिवस पाणी देणार.
वीस दिवसात आमचं पाणी होतच नाही.
नाही भरणं झालं तर चार दिवस वाढून द्या.
असं दरवेळेस
तसं नाही, तसं नाही. आमचं- आमचं- नाही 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 नाही. चार चार दिवसात चार दिवसात होणार चार दिवसात होणारच नाही, चार दिवसात होणार नाही. तुम्ही तिथं वीस दिवस दिले, आम्हाला साठ दिवस द्या.
आमचं पहिलं भरून घ्या, मग त्यांना द्या ना तुम्ही.
हा मुद्दा महत्वाचा आहे. पहिल्यांदा आपला घ्या आणि खाली काय पन्नास दिवस आहे, पन्नास दिवस जाऊ द्या.
तुमचं भरणं होण्याची मतलब आहे ना, भरून देतो ना.
नाही.
हो, इकडून सुरुवात करा बरं का.
आमचा तुमच्यावरती विश्वास नाही.
तुम्हाला लेखी नियोजन देतो.
माने साहेब हो.
तुम्ही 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 तिथं वीस दिवस दिलं, आम्हाला साठ दिवस द्या, संपूर्ण.
मान्य मान्य.
तुम्हाला प- ब- भरून द्यायची
इकडून भरायचं.
तुम्हाला एक सांगू का, तसं नियमानुसार संगमनेरचं रोटेशन चालू नाहीये. संगमनेरचं रोटेशन चालू नाहीये अजून. राहुरीचं रोटेशन चालू.
चालू आहे, आम्हाला मान्य आहे.
रोटेशनचा टाइम आला ना,
आम्हाला पावसाळ्यात देणार का पाणी?
तेवढे पाईपच नाहीये.
नाही नाही, पावसाळ्यात रोटेशन देणार का आम्हाला? आम्हाला पावसाळ्यात रोटेशन देणार का मग तुम्ही? आणि मग कसं काय रोटेशन देणार तुम्ही? कधी किती दिवसांनी सोडणार?
तुम्ही शब्दाचा विपर्यास तू तरी करू नका.
मी करतोय, तुम्ही तुम्ही काय बोलू राहिले मग? उन्हाळ्यात आम्हाला पाण्याची गरज आहे साहेब. साहेब, पाण्याची गरज आम्हाला आत्ता आहे.
खालून भरलं ना या टायमिंगला इकडून काय ना बरे काय होत नाही?
होतच नाही. नियम टेल टू
काय नाही होत?
ठीक आहे ना, तुमचं तुमचं तुमचा नियम असा आहे का, सोळा किलोमीटरला वीस दिवस द्यायचे आणि अठ्ठेचाळीस किलोमीटरला पण वीसच दिवस द्यायचे?
तुम्हाला भरून देऊ पाणी.
नाही नाही, भरून तुम्ही कुठे येणार आहे? नाही नाही, आम्हाला आम्हाला तुम्ही लेखी द्या.
हे
तुम्ही तुम्ही जोपर्यंत आम्हाला आम्हाला
कधी देणार पण?
आम्ही पाईप देऊ शकत नाही.
मग कशाला
दहा दहा पाईप टाका, आम्ही
बरं, हे बघा हो साहेब, साहेब हे बघा, आमच्याकडे एवढेच पाईप आहे, आमच्याकडे एवढेच पाईप आहे. वीस दिवसात पाणी काढायचे, मग आम्ही काय करायचं सांगा तुम्ही. तुम्ही आता पोलीस आले ना.
राहुरीचे तळे कसे काय बोलू राहिले मग राहुरीचे? मग आम्ही आमचेच बोलू राहिले, भरते ना मग. मग कशाला काढू राहिले तुम्ही पाईप? कशाला काढू राहिले तुम्ही पाईप? हा मग साहेब साहेब हे होणार नाही, पाईप आहे तसे राहणार.
आता मागच्या तीन वेळेला बंद केलेले.
अहो, तुम्ही आमच्या अन्यायच करताय.
बाबा, तुम्ही देत कसलं ते आम्ही एवढे पण जलसमाधी घेणार आहात इथं. आम्ही तुमच्या समोर जलसमाधी घेणार आहात. आम्ही तयारी.
आणि वा- वाहून चाललंय, आम्ही पाहू राहिलोय फक्त, त्याच्यात दुसरं काहीच करू शकत नाही. जमिनी गेल्या आमच्या सातशे ना आठशे रुपये गुंठ्यानं, लोक भूमिहीन झाले. मग राहुरीवाल्याने किती आम्हाला जमिनी काढून दिल्या?
तुला सातशे रुपये गुंठे मिळाले, मला चारशे रुपये गुंठ्यान मिळाले.
नाही नाही, आपल्याला आहे ना राहुरी आणि संगमनेर
एका गुंठे गेले, चारशे रुपये गुंठ्यान मिळाले.
आपल्याला
तुला तर लय लय पैसे मिळाले.
तोच आम्हाला लावा. तुमचे जर तिथं तेवढं किलोमीटरला जर हे असेल तर आमचा त्याच्या डबल आहे, त्याच्या डबल पाणी.
टिबल आहे, टिबल.
माझे दोन एकर गेले, चारशे रुपये गुंठ्यान मिळाले. मी पाटाच्याच काढायला लांब नाही.